हा बाजार भरवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण आज दरवर्षी हा बाजार भरवत असतो. राज्यात पहिल्यांदा आपल्या शाळेनं हा बाजार, त्या बाजाराला सुरुवात केली. का? त्याचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना देवाणघेवाण तसंच व्यवहाराचं ज्ञान हे समजावं, बाकी काही नाही. मुलं बाजारात जातात आईच्या बरोबर वगैरे, बाबांच्या बरोबर, आणि त्या ठिकाणी फक्त त्यांच्यावर फिरून येतात आणि आपल्याला जे खाद्य पदार्थ आहेत तेवढेच घेतात. परंतु त्या विद्यार्थ्यांना सर्व भाज्यांची ओळख व्हावी, सर्व पदार्थांची ओळख व्हावी, वस्तूंची ओळख व्हावी आणि त्या कशा विकतात, त्यातून फायदा किती मिळतो, आपला फायदा किती झाला हे त्या विद्यार्थ्यांना समजतं. तसेच 5, 10, 2 रुपये आपली मुलं पहिली ते चौथीची असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना सर्व मूल्यांचं म्हणजे नोटा, चलन यांची ओळख होती जास्तीत जास्त आणि स्वतः हाताळतात ती. हाच उद्देश आहे आपल्याला. राहुरी विद्यापीठाने त्याबद्दल पहिल्यांदा राज्यातला बाजार म्हणून सर्टिफिकेट दिलेलं आहे. तर आजपर्यंत असाच हा बाजार चालू आहे. सर्व पालकांनी अगदी भरपूर प्रतिसाद याला दिला. मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो.